आज आपण रथसप्तमीची जी काही कथा आहे ती ऐकणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते. हे कृष्णाचा मुलगा शांबास यास माहीत नव्हते. दुर्वास ऋषी खूप दिवसाच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटावयास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून शांब त्यांना हसला व शांबच्या हसण्याचे कारण कळल्यानंतर दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला की तुझे शरीर कुष्ठरोगी होईल आणि तसेच घडलेही. अनेक वैद्यांनी त्यांची चिकित्सा केली पण फायदा काही झालाच नाही. तेव्हा श्रीकृष्णांनी त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांब याने सूर्य आराधना केली आणि काही दिवसांतच त्याचा कुष्ठरोग हा कायमचा बरा झाला. ही झाली पौराणिक कथा, पण त्यातून आपल्याला काय बोध घ्यायचा हे पाहूयात आणि या कथेमागे काय सायंटिफिक रिझन आहे ते देखील जाणून घेऊयात. जरी आपल्याकडे खूप सारे चांगले गुण असतील, परंतु एक जर वाईट गुण असेल किंवा अवगुण असेल तर तो इतर सगळ्या चांगल्या गुणांना झाकून ठेवतो. अगदी तसेच सांबाच्या बाबतीतही घडले. त्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभिमान हा असलाच पाहिजे प्रत्येकाला स्वतःविषयी, परंतु जर तो जास्त प्रमाणात झाला तर आपल्याला त्यापासून नुकसान होऊ शकते. अगदी तसेच सांबच्या बाबतीतही झाले. त्याला ज्या गोष्टीचा अभिमान झाला होता तीच गोष्ट नंतरनं त्याला शापाच्या रूपात भेटली आणि त्याचे नुकसान झाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली परिस्थिती कशीही असली तरी दुसऱ्याला जर आपण कमी लेखले तर त्यापासून आपल्याला नक्कीच नुकसान होणार आहे. शांबनेही तेच केले. दुर्वास ऋषींना कमी लेखले, परंतु त्याला माहीत नव्हते की दुर्वास ऋषींची पुण्याई किती मोठी आहे आणि त्यामुळे त्याला जो काही शाप मिळाला तो भोगावा लागला. आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्यांना कमी लेखत असतो आपल्याला माहीत नसतं की ते नक्कीच आपल्यापेक्षा जास्त असतात. आणि शांबाच्या बाबतीतही तेच घडले, कारण त्यांची जी दुर्वास ऋषींची जी काही जपतप व्रत वैकल्य होती ती खूप जास्त प्रमाणात पुण्याई कमवणारी होती आणि त्याच पुण्याईच्या जोरावर त्यांनी शांबास शाप दिला आणि कुष्ठरोगी होण्याचा जो शाप होता तो खरा देखील ठरला. यावरून आपल्याला एकच बोध घ्यायचा आहे की आपण इतरांना कमी लेखता कामा नये किंवा इतरांच्या परिस्थितीवर हसू नये. आता आपण ज्यावेळेस शांबला कुष्ठरोग झाला आणि त्याने सूर्यदेवाची उपासना केल्यानंतर तो कुष्ठरोग बरा झाला, नक्की त्यामागे काय सायंटिफिक रिझन आहे ते पाहूया. आपल्याला माहीतच आहे की श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला ज्यावेळेस कुष्ठरोग झाला त्यावेळेस श्रीकृष्णाने स्वतः सांगितले शांबास की तू सूर्यदेवांची उपासना कर, जेणेकरून तुला जी व्याधी झाली आहे त्यातून तुला मुक्तता मिळेल.
सूर्यदेव म्हणजे काही नव्हे तर एनर्जीचा म्हणजे ऊर्जेचा खूप मोठा स्रोत आहे. संपूर्ण जगदुनियेला ऊर्जा देण्याचं आणि उष्णता देण्याचं काम हे सूर्यदेव करतात आणि त्यामुळेच सूर्यदेवांची उपासना ही शांबला करायला सांगितली. आपल्याला माहीतच असेल की सकाळचं कोवळं ऊन हे आपल्या शरीरासाठी किती पोषक असतं, कारण आपल्या शरीराला जसे carbohydrates, proteins, fats, minerals, vitamins हवे असतात. त्यातील एक सगळ्यात महत्त्वाचं विटॅमिन असतं ते म्हणजे विटॅमिन डी, जे की फक्त आणि फक्त आपल्याला सूर्यप्रकाशातनं मिळतं आणि मुबलक प्रमाणात मिळतं. त्यामुळे सकाळचं कोवळं ऊन घेणं सगळ्यांसाठीच खूप फायद्याचं असतं. जरी रोजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्याला रोजच्या रोज हे सूर्यप्रकाशात जे आपण म्हणतो की सूर्यकिरण आहे किंवा जे कोवळं ऊन आहे ते घेणं जमलं नाही, तरी पण हे जे काही रथसप्तमीपर्यंतचे 7 दिवस आहे किंवा मकर संक्रांत असेल, भोगी असेल, ज्या दिवशी आपण सूर्यदेवांची उपासना करतो, आराधना करतो, सूर्यनमस्कार घालतो, सूर्यदेवांना अर्घ देतो, त्यातनं जे काही आपल्याला कोवळं ऊन मिळतं ते आपल्या शरीराला वर्षभर पुरेल इतकं जास्त असतं. आणि म्हणूनच हे 8-10 दिवस आपण सूर्यदेवांची उपासना केली तर आपलं जे काही पुढं येणारं वर्ष आहे ते निरोगी होतं. त्याचप्रमाणे पौष महिन्यातील रविवारची सुद्धा पूजा करतात खूप साऱ्या सवाष्ण बायका, ती देखील सूर्यदेवांची उपासनाच असते. त्यामुळे पौष महिन्यातील रविवार असो, भोगी असो, संक्रांत असो, किंक्रांत असो, रथसप्तमीपर्यंतचे 7 दिवस असो, सूर्यदेवांची उपासना ही जर तुम्ही मनोभावे केली तर तुम्हाला निरामय असे आरोग्य लाभणार आहे. त्याचबरोबरीने सुख, संपत्ती, धनसंपदा ही सुद्धा भेटणार आहे. कारण असं म्हटलं जातं की जर आपलं आरोग्य चांगलं असेल तरच आपण बाकीच्या गोष्टी मिळवू शकतो. त्यामुळे सगळ्यात पहिलं आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला हवे आणि यासाठीच सूर्यदेवांची उपासना खूप जास्त महत्त्वाची आहे. आजचा आमचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.